नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज स्वामी महाराजांच्या केंद्रात महारुद्र अभिषेकची पूजा होती. तर त्यासाठी भरपूर अशा जोड्या आणि काही सिंगल स्त्रियाही बसलेल्या होत्या. तर या पूजेमध्ये आम्हीही सहभागी झालो आणि खूप छान पद्धतीने ही पूजा संपन्न झाली.
हे आहेत आम
आमच्या केंद्रातील काका यांनी खूप चांगल्या पद्धतीने आमच्याकडनं पूजा करून घेतली, ती बघा.
विश्वप्रिय विश्वमनोनुकूल गोत्रं पौत्रं धनं धान्यं हस्तास्वादि चौरकं प्रजानां भवसि माता विश्वं करोतु धननाम्रियर्धनुवायो धनुसूर्यो धनुर्वसु धननेन्द्रो बृहस्पतिर्वरुणः.
आमची जोडीने पूजा करण्याचा इतका छान योग जुळून आला, तो कसा ते मी तुम्हाला सांगते. अगोदर काकाने व्हॉट्सअप व ग्रुपवर असे टाकले होते की महारुद्र अभिषेक पूजा आहे आणि ती आपल्या केंद्रामध्ये ठीक अकरा वाजता होणार आहे. तर मी माझ्या घरातील सर्व काम वगैरे आटोपून मुलांच्या शाळेचे डबे वगैरे तयार करून केंद्रात पोचले आणि तिथे तिथे गेल्यानंतर घाईघाई मी वटवृक्षाची पूजा केली, दर्शन घेतले आणि वरती केंद्रामध्ये गेले.
मी
केंद्रामध्ये जाऊन बसल्याच्या नंतर काय झालं तुम्हाला सांगू का? तर मी तिथे बसले, माझं आसन वगैरे टाकलं आणि माझे सोबत साहित्य घेऊन मी तिथे बसले. तर माझ्याजवळ काका आले आणि काका म्हटले, ते आम्हाला मुली म्हणतात, म्हणजे आमच्या सर्व सेवेकरांना, स्वामी सेवेकरांना काका मुली मानतात. तर म्हटले की बाई पाहुणे का नाही आले? तर मी म्हटले काकांना, माझ्या घरचे शिक्षक आहेत. तर मी काकांना असे म्हटले की काका ते शाळेवर गेलेले आहेत आणि त्यांना या येण्यासाठी थोडा वेळ लागेल. तर काका बोलले, आपल्याला पूजेसाठी तर थोडा वेळ आहेच ना, तर दे तू मला फोन लावून दे, मी त्यांच्यासोबत बोलतो. तर पूजा ठीक पावणे बाराला सुरू झाली. तोपर्यंत काकांनी त्यांना कॉल केला आणि म्हटले की ही रुद्राभिषेक पूजा तुम्हाला जोडीने करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला केंद्रात यावे लागेल. तर ते म्हटले की मी नुकताच शाळेतून आलो आणि माझं जेवण वगैरे सर्वच आटपायचं राहिलेलं आहे. तर मग काका म्हटले, तुमची सगळी तयारी करून तुम्ही केंद्रामध्ये पावणे बारापर्यंत येऊ शकता. तर त्यांना काकांना नाही म्हटलं गेलं नाही आणि माझी इतकं मला मी प्रसन्न होते अभिषेक करताना, कारण की आमचा जोडीने अभिषेक झाला आणि म्हणजे माझ्या मनातही नव्हतं की ते केंद्रामध्ये येतील आणि आम्ही जोडीने अभिषेक करू, पण स्वामीच्या मनात असलं ती गोष्ट नक्कीच होते हे याच्यातून प्रूफ झालेलं आहे. म्हणजे माझ्या मनामध्ये होतं पण मला त्यांना म्हणायची हिंमत झाली नाही. त्यांनी मला परमिशन दिली हेच माझ्यासाठी खूप चांगलं झालं होतं. पण जोडीने अभिषेक करणं म्हणजे मला इतकी प्रसन्न होते आणि इतका आनंद माझ्या मनामध्ये झाला होता की तुम्हाला काय सांगू. आणि खरंच स्वामी महाराजांवर मनातून प्रसन्न होऊन भक्ती जर केली, स्वामी महाराजांना आपले गुरु जर मानलं तर ते आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतातच, असा मला आजच्या या अभिषेकातून अनुभव आलेला आहे. असेच स्वामींचे अनुभव माझ्यासाठी खूप आलेले आहेत, कारण की स्वामी महाराज हे माझे गुरु लग्नाच्या अगोदरपासून आहे.
म्हणून.
मी जी मनात इच्छा ठेवली ती स्वामी महाराज माझी पूर्ण करतात, असे अनुभव मला खूप आलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का, स्वामी महाराजांच्या केंद्रातच माझी सोयरीक झाली. ती कशी, ती तुम्हाला एक दिवस मी नक्की सांगेल. पण तुम्हाला माहिती आहे का, स्वामी महाराजांमुळेच माझं सर्व चांगलं आहे आणि सर्व सुरळीत सुरू आहे. माझ्या डोक्यात हाही विचार सुरू होता. माझी मुलगी छोटी आहे, ती क्लासला गेलेली होती, तर तिला घेण्यासाठी आता कधी जाणार आणि आता माझ्या घरचे पण इथंच आलेले आहेत, तर मग आता ही माझ्यावर ओरडतील, असं म्हणजे माझ्या डोक्यात असे प्रश्न सुरू होते. पण व्यवस्थितरित्या पूजाही झाली, त्या तिच्या टायमाच्या आत आमची पूजा संपन्न होऊन आम्ही घरीसुद्धा गेलो आणि तिला व्यवस्थित ते घेऊनही आले आणि त्यांनी माझा रागरागही केला नाही आणि आनंदाने आमचा हा अभिषेक पार पडला. या बोलण्यातून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही मनामध्ये सदिच्छा, चांगली इच्छा जर ठेवली तर ती तुमची स्वामी महाराज पूर्ण करूनच घेतात आणि ती इच्छा फक्त तुमची मनातून असायला हवी. तुम्ही तिच्यासाठी प्रयत्न करायला हवे. स्वामी त्याला पुढे नेण्याचं काम ते करतातच. अशा प्रकारे आमचा रुद्राभिषेक झाला आणि आनंदी आनंदात आम्ही ही सेवा केली आणि मी इतकी प्रसन्न आहे आज. तुम्हाला का जाऊ द्या मंडळी, तुम्हाला वाटेल ताई काय बोर करू राहिल्या, पण माझा आनंद मी तुम्हाला शब्दात व्यक्तच करू शकत नाही. चला आपण पूजा बघूया. श्री स्वामी समर्थ.
राजीवनेत्रं नमो कारुण्यरूपं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. राम रामेति राम रामेति मधुरं मधुराक्षरम्
बघा आमचे हे व्हिडिओकडे कसे बघतात. आमच्या ह्यांना व्हिडिओ करणे आवडत नाही, पण मला इतकी इच्छा आहे की मी काहीतरी करावं, माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहावं, काहीतरी बनावं. माझी फार इच्छा आहे मंडळी. त्यामुळे मी प्रयत्न करते त्यांना कन्व्हिन्स करण्याचा की अहो मला करू द्या प्लीज, मी काहीतरी बनू द्या, लोकांना माझ्या स्वामींबद्दल चांगली माहिती मला देऊ द्या, कारण की माझ्या स्वामींचे इतके चांगले मला अनुभव आहेत. तसेच तुम्हा आम्हा सर्वांना ते अनुभव यावेत यासाठी मी तुम्हाला माझ्या स्वामी महाराजांच्या सेवा आणि जी जेवढी होईल तेवढी थोडी त्यांच्याबद्दलची माहिती, त्यांच्या सेवेबद्दलची माहिती, त्यांच्या तोडग्याबद्दलची माहिती, त्यांचे सर्व अशी माहिती मला जेवढीही माझ्याकडे मिळाली तेवढी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करील. आणि माझ्या जशा स्वामी इच्छा पूर्ण करतात तशा तुमच्याही ते पूर्ण करतील.
तर आपल्या स्वामी महाराजांवर निस्सीम भाव ठेवा, त्यांची रोज नित्यसेवा करा. अकरा माळी आणि स्वामी चरित्र सारामृतातील तीन अध्याय हे नेहमी घेत. असा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि काही वाईट वाटलं असेल तर माफ करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.